सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आजीनी म्हणजेच अक्कांनी काढले स्वतःहून आंबे. हे आंबे नातवांना खाऊ घातले. खाऊ घातल्यानंतर अक्का काय बोलल्या ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी.
नसतं म्हणजे खाऊ वाटलं असतं, मग कुया खरडून खाल्ली असते. एवढ्या आंब्याला बघ की आता पैसे किती जातात एवढ्या आंब्याला.
आंब महाग आहेत.
शेवटी दोन आहेत चांगले. हा.
ते विकायला बस.
होय. अरे पडकी आंब्याचं हे लोणचं कशाच घालते ती? होय. ती आंबा अजून किती आहे हे असं खाली खाली. हा,
हम्म.
तिकडे लिहायचं अजून.
नाही ते खात आताची पोरं मोबाईल मध्येच त्यांना.
तर ती मोबाईल असला म्हणजे आंब खाल्ल्यावानीच वाटतं मग त्यांना. 5, 10, 15, 20, 20 आणि 25, 25, 30, 40.
मोबाईल मधनच बाहेर निघ नाहीत, कधी खायचे आंब.